पंढरपूरच्या विठ्ठल चरणी 50 लाखांचे गुप्तदान. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपले स्वागत. महाराष्ट्राचे आराध्य दैवत पंढरपूरच्या श्री विठ्ठलाच्या चरणी 50 लाख रुपयांचे गुप्तदान एका भाविकाकडून करण्यात आलेले आहे. प्रजासत्ताक दिनादिवशी 26 जानेवारी 2024 रोजी एका दानशूर भाविकाकडून श्री विठ्ठलाच्या चरणी 50 लाख रुपये किमतीचे सोन्याचे घोंगडीचे गुप्तदान करण्यात आल्याची माहिती श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे व्यवस्थापक बालाजी पुदलवाडे यांनी दिली आहे. सदर सोन्याची वस्तू 820 ग्रॅम इतक्या वजनाची असून त्याची अंदाजे किंमत सुमारे 49,57,000 इतकी होत आहे. पंढरपूरच्या श्री विठ्ठलाचा महिमा वर्णावा तितका कमीच आहे. त्याचा अनेकांना प्रत्यय आलेला आहे. दानशूर भाविक असो किंवा सर्वसामान्य भाविक असो, त्यांनी मागितलेली गोष्ट साध्य झाल्यानंतर ते पंढरपूरच्या श्री विठ्ठल चरणी बोलल्याप्रमाणे सोने, चांदी किंवा इतर वस्तूचे दान करीत असतात. काही वेळा भाविक आपल्या नावाचा उल्लेख करतात, तर काही वेळा ते गुप्तदान म्हणून श्री विठ्ठलाच्या चरणी आपली वस्तू अर्पण करीत असतात. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.